काही भाजीला सुचत नसेल तर अशा प्रकारची झणझणीत हिरव्या वाटणाची बटाट्याची रस भाजी तुम्ही नक्कीच करू शकता. अतिशय सोपी आहे बनवायला. वाटण करायला लागतं, त्यासाठी भरपूर लसूण घ्यायचं आहे, जिरं घ्यायचं आहे, हळद घ्यायचं आहे, सुकं खोबरं मी असं उभं उभं चिरून घेतलं आहे, शेंगदाणे घेतले तेही कच्चे घेतलेत, भरपूर कोथिंबीर, कढीपत्ता आणि भरपूर हिरव्या मिरच्या ज्या तिखट आहेत त्या वाटण करून घ्यायचं आहे. वाटताना आपण त्याच्यामध्ये मीठ घालून थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता फोडणी करताना एका कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर जिरं, जिऱ्यानंतर हिंग घालून घ्यायचं आहे आणि जे वाटलेलं वाटण आहे ते यामध्ये घालायचं आहे. आता वाटताना आपण हळद घातली होती त्यामुळे आपण फोडणीमध्ये हळद नाही घालणार आहोत. आणि मस्तपैकी हे वाटण जे आहे ते 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. खोबरं आणि शेंगदाणा जो आहे तो आपण कच्चाच घेतला होता, त्यामुळे आपल्याला इथे उकळी आणायची आहे. आणि उकळी आणल्यानंतर साधारण 4 बटाटे मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेले आहेत, सालासकटच घेतलेत बरं का, त्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. नक्की करून बघा. ही रेसिपी जर आवडली तर Aswad Recipe चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा, आणि आवडली तर जरूर लाईकचं बटन प्रेस करा. आता आपण बटाटे शिजण्यासाठी एक तांब्याभर पाणी घालून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती झाकण घालून आपण मस्तपैकी हा बटाटा शिजवून घेणार आहोत आणि काही मिनिटातच ही झणझणीत अशी रसभाजी आपली तयार होणार आहे. आहा, खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे आणि ही आपली बटाट्याची रसभाजी तयार झालेली आहे. मी तर आस्वाद घेणार आहे गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर. खूप अप्रतिम चवीची लागते, माझी आवडतीची भाजी आहे, तुम्हीही जरूर करून बघा. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन.